जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एम पी एस सी गट ब पूर्वपरीक्षेचे ॲडमिट कार्ड रिलीज केलेले आहे. तर मित्रांनो, ॲडमिट कार्ड लवकरात लवकर काढून घ्या, कारण ॲडमिट कार्ड काढताना काही एरर येऊ शकतो, तसेच सर्व्हरचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर ॲडमिट कार्ड काढून घ्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळी कोणतीही अडचण येणार नाही.
तर मित्रांनो, आपल्या फोनमध्ये किंवा पी सीमध्ये गुगल ओपन करा. त्यामध्ये सर्च करा M P S C online. M P S C online असं सर्च केल्यानंतर तर इथे एक वेबसाईट वापर तुम्हाला पोर्टल दाखवतो त्यांचं M P S C online application system पहिलाच नंबरला आहे, तिथे तुम्ही क्लिक करा. तर त्याच्यानंतर असा इंटरफेस त्याचा ओपन होतो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा. त्यामध्ये तुमचं लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला मोबाईल नंबर किंवा ईमेल I D टाकायचा आहे, जो तुम्ही ओरिएंटेशन करताना दिला होता तो. ते त्यामध्ये आपण पुन्हा मोबाईल नंबर फिल करून घेऊया. तसंच तुमचं ते पासवर्ड फिलअप करा. तर पासवर्ड फिलअप केल्यानंतर यांचे लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता, अशा पद्धतीने ते तुमचा कॅप्चा फिल करा म्हणून एक पॉपअप येतो. त्यामुळे तुमचे ते कॅप्चा फिल करायचा आहे. तर इथं काही सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं तुमचा कॅप्चा दिसत नाही. तर असा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे लवकर लवकर तुमचा हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तर आपण इथे थोडी ट्राय करू. तर इथं बघा, इथे कॅप्चा दाखवलेला आहे. तर कॅप्चा कॅप्चा आपण फिल करून घेऊ. तर कॅप्चा फिल केल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करा. तर प्रोसीड केल्यानंतर इथे तुमचे अकाउंट ओपन होतं. माय अकाउंट बटनावर क्लिक करा. त्याच्यामध्ये तुमची इथे प्रोफाईल तुम्हाला दाखवेल. ही जर कोणत्या अजूनसाठी तुम्ही इथं फॉर्म भरला ते पण दाखवून दाखवेल तुम्हाला. कधी भरला आहे आणि ॲप्लिकेशन I D ती सगळी इथं माहिती दाखवेल तुम्हाला. व्ह्यू या बटनावर क्लिक करा तुम्ही. तर व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर असंच एक साईड आहे, रिसेंट नोटिफिकेशनसाठी एक टॅब ओपन होते. त्यामध्ये फीज रिसिप्ट आणि ॲडमिट कार्ड असे दोन ऑप्शन आहेत. त्यामध्ये आपल्याला ॲडमिट कार्ड आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर आपण इथे व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर असे तुमचे डाउनलोडसाठी एक ऑप्शन येतो, बटन येतं. तिथून तुम्ही डायरेक्ट ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तर आपण डाउनलोड करून घेऊ. तर मित्रांनो, आप आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने ते एम पी एस सी गट ब ॲडमिट कार्ड डाउन डाउनलोड करून घ्या, म्हणजे परीक्षेच्या वेळी कोणती अडचण तुम्हाला येणार नाही. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपण भरती संबंधी अपडेट घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ लवकर लवकर भेटून जाईल. धन्यवाद.